नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वात काही नावं अशी असतात जी पडद्यामागे राहून आपल्या हृदयाला भिडणाऱ्या गाण्यांची आणि मालिकांची जादू निर्माण करतात. अशीच एक संगीत जोडी म्हणजे Kunal Karan. चला आज जाणून घेऊया Kunal Bhagat यांच्या अफाट संगीत प्रवासाबद्दल. हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तुम्हाला अनेक अनसुनी गोष्टी कळणार आहेत. Kunal Bhagat हे नाव जरी पडद्यामागे असलं तरी त्यांच्या संगीतातील जादू तुम्ही नक्कीच ऐकली असेल. संगीतकार आणि गीतकार म्हणून त्यांचा प्रवास अगदी सुरुवातीपासूनच प्रेरणादायी आहे. करण सावंतसोबत मिळून त्यांनी Kunal Karan नावाने एक दमदार संगीतकार जोडी बनवली. त्यांनी स्वतःचं स्टुडिओ Elixir Studios सुरू केलं आणि आपल्या अनोख्या शैलीत संगीत देण्यास सुरुवात केली. आज त्यांच्याकडे दोन मोठे स्टुडिओ आहेत, एलिक्सिर स्टुडिओ आणि पी आर स्टुडिओ. Kunal Karan यांनी आपल्या संगीत प्रवासात अनेक हिट गाणी आणि शीर्षक गीत दिली. Zee Marathi, Colors Marathi, Zee five यांसारख्या मोठ्या मंचांसाठी त्यांनी शीर्षक गीत, पार्श्वसंगीत, प्रोमो आणि मिक्सिंग तयार केले. योग योगेश्वर जयशंकर या सुपरहिट शीर्षक गाण्यासाठी त्यांनी दोन हजार बावीसमध्ये बिग एंटरटेनमेंट पुरस्कार जिंकला. तू चाल पुढं माझी तुझी रेशीमगाठ, नवा गडी नवराज्य, किचन कलाकार, बिग बॉस मराठी आणि तुला जपणार आहे यांसारख्या मालिकांसाठी त्यांनी अप्रतिम संगीत दिलं आहे. महामिनिस्टर पारू, नवरी मिळे हिटलरला आणि बँड बाजा वरात या मालिकांचे शीर्षक गीत सुद्धा त्यांनी दिले आहेत. झी मराठीच्या माझी तुझी रेशीमगाठ मालिकेतील थाटामाठाट आईचं लग्न हे खास गाणं त्यांनी तयार केलं आहे. गजर तुझा मोरया, सारे गुलाबी आणि आरमुट्या यांसारखे संगीत व्हिडिओ देखील त्यांनी तयार केले आहेत. त्यांनी काही चित्रपटांसाठीही त्यांनी संगीत दिलं आहे. एक नंबर या चित्रपटातील तू आभाळ आणि टोल नाका ही गाणी त्यांच्या संगीताने गाजली. वडापाव आणि सुसाट हे त्यांचे आगामी चित्रपट आहेत. नवरदेव बीएससी ॲग्री या चित्रपटातील लढ रे तू बळीराजा हे गाणंही त्यांच्या संगीताने सजले आहे. वेबसिरीज आणि विशेष गाण्यांमध्येही त्यांनी उत्तम कामगिरी केली आहे. मुर्शिद या झी फाईव्ह वेबसिरीजसाठी त्यांनी जबरदस्त पार्श्वसंगीत दिलं आहे. Azam rise of a new dawn हा त्यांचा पहिला बॉलिवूड प्रोजेक्ट आहे. अथांग या वेबसिरीजसाठी त्यांनी मी सुहावन हे शीर्षक गीत दिलं आहे. छोटी खोटी लव्ह स्टोरी या यूट्यूब वेबसिरीजसाठीही त्यांनी पार्श्वसंगीत तयार केलं आहे. त्यांच्या कामाला अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. अल्टी पल्टी या मालिकेच्या शीर्षक गीतासाठी त्यांना झी गौरव पुरस्कार दोन हजार एकोणीससाठी नामांकन मिळालं. झी नाट्य गौरव पुरस्कार दोन हजार एकोणीसमध्ये सिंड्रेला नाटकासाठी नामांकन मिळालं. योग योगेश्वर जयशंकर शीर्षक गाण्यासाठी त्यांनी दोन हजार बावीसमध्ये बिग एंटरटेनमेंट पुरस्कार जिंकला. प्रोमॅक्स इंडिया आणि आशिया पुरस्कार दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये उत्कृष्ट संगीत निर्मितीसाठी त्यांना गौरवण्यात आलं. दोन हजार बावीसमध्ये Colors Marathi पुरस्कारांमध्ये त्यांना सर्वोत्कृष्ट शीर्षक गीत पुरस्कार मिळाला. सध्या Kunal Karan नव्या प्रोजेक्ट्सवर काम करत आहेत. Azam rise of a new dawn हा त्यांचा पहिला बॉलिवूड प्रोजेक्ट आहे. मुर्शिद या वेबसिरीजसाठी त्यांनी अप्रतिम पार्श्वसंगीत दिलं आहे. सुसाट आणि वडापाव हे चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहेत, ज्यासाठी कुणाल करणने संगीत दिले आहे. नवीन संगीत व्हिडिओ आणि अनेक मोठ्या मालिकांसाठीही ते संगीत देत आहेत. Kunal Bhagat आणि करण सावंत यांनी संगीताच्या क्षेत्रात अफाट योगदान दिलं आहे. त्यांच्या प्रवासातून शिकण्यासारखं खूप काही आहे. मेहनत, प्रतिभा आणि सातत्य. तुम्हाला Kunal Karan यांचं कोणतं गाणं सर्वात जास्त आवडतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका भन्नाट कहाणीसोबत. धन्यवाद.